रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीन अनुदानाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की आम्ही महालक्ष्मी सणाच्या पार्श्वभूमीवर शेतकरी बांधवांना महालक्ष्मी सण गोड करणार आहोत. शेतकरी बांधवांना कापूस व सोयाबीनचे अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हे अनुदान जमा झालेलं नाही. कृषी मंत्र्याचीच बातमी खोटी ठरलेली आहे. तर हे अनुदान नेमकं शेतकरी बांधवांच्या का खात्यात का जमा झालं नाही, हे अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून का वितरित करण्यात आलं नाही, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना भावांतर योजनेचे हेक्टरी पाच हजार रुपये देऊ अशी घोषणा राज्य सरकारच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केली होती. तर कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना आंतरराष्ट्रीय धोरणामुळे कापसाला व सोयाबीनला भाव कमी लागला, पण त्यामुळं शेत शेतकरी बांधवांना आम्ही हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये हे अनुदान देऊ अशी घोषणा राज्याचे कृषी मंत्री मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून करण्यात आलेली होती. तर ही घोषणा केली होती लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. तर महाराष्ट्र सॉरी देशाच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही घोषणा केल्यामुळं लोकसभा निवडणुका लागल्या. तर लोकसभा निवडणुका लागल्यामुळं लोकसभेच्या आचारसंहिता लागल्यामुळे महाराष्ट्र सरकारला हे पैसे देणं शक्य झालं नाही. तर आता राज्य सरकारच्या माध्यमातून एका महिन्यापूर्वी कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांसाठी अनुदान देऊ म्हणून असा जी आर सुद्धा काढण्यात आला. आणि जी आर काढल्यानंतर त्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकरी बांधवांनी आपल्या शेताची ई पीक पाहणी केली होती, खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये आपल्या सातबाऱ्यावर पिकाची नोंद केली होती, त्या शेतकरी बांधवांच्या याद्या आपल्या कृषी फलकावर गावामध्ये लागल्या होत्या. तर शेतकरी बांधवांना त्या याद्या लागल्या होत्या आणि बहुतांश शेतकरी बांधवांच्या या यादीमध्ये नावच नव्हती. तर त्या याद्या लागल्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना संमतीपत्र देणं गरजेचं होतं. ते की एक फॉर्म भरून द्यायचा होता की आपल्याला आधार लिंक असलेला फॉर्म म्हणजे संमतीपत्र होतं, त्याच्यावर आपलं नाव, गाव, आधार क्रमांक, बँक खाते क्रमांक आणि आधार कार्डची झेरॉक्स आणि बँकेचं पासबुकची झेरॉक्स, सातबारा झेरॉक्स असे विविध कागद कृषी सहाय्यकाला देण्याची गरज होती. तर संमतीपत्र एक भरून द्यायचं होतं.
तर असं भरून द्यायचं होतं. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून घोषणा करण्यात आली की आम्ही पुन्हा दहा सप्टेंबरलाच हे अनुदान वितरित करण्यात होतो करण्यात येणार आहे महालक्ष्मी सणाच्या पार्श्वभूमीवर. पण हे अनुदान वितरित झालं नाही. शेतकरी बांधव बरेचसे कमेंट करत आहेत की तुम्हाला काही माहीत नाही, कशाला व्हिडिओ बनवता, अनुदान आलेलं नाही, असं नाही. पण शेतकरी बांधवांनो, राज्याचे कृषी मंत्र्याच्याच माध्यमातून सांगण्यात आलं होतं की आम्ही कापूस आणि सोयाबीनचं अनुदान दहा सप्टेंबरला देणार आहोत. आम्ही तरी काय करणार, आम्ही ती बातमी टाकली, पण हे अनुदान जमा झालेलं नाही. तर हे अनुदान नेमकं कशामुळे जमा झालं नाही? तर शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमा राज्य सरकारकडं या अनुदानाचा जो लागणारा होता डाटा म्हणजे संमतीपत्र, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी संमतीपत्र दिली, संमतीपत्र शेतकरी बांधवांची पोहोचली नसल्यामुळं शेतकरी बांधव यांच्यामध्ये वंचित राहू नये म्हणून, एकही शेतकरी बांधव नाव यादीत नाव आलेला वंचित राहू नये म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून आंदोलन हे सॉरी आपलं अनुदान वितर वितरण वितरण करण्यास थांबवलेलं आहे. कारण की एकही शेतकरी ज्या ज्या शेतकऱ्याचं यादीत नाव आलेलं आहे आणि ज्या शेतकरी बांधवाचं नाव जरी आलं नसलं तरी त्या शेतकरी बांधवाने खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये आपल्या शेताची ई पीक पाहणी केली होती. सातबाऱ्यावर आपल्या पिकाची नोंद असलेल्या शेतकरी बांधवांचं कोणताही शेतकरी यामध्ये वंचित राहू नये यामुळं सरकारनं या आंदोलन अनुदानाचं वितरण काल केलेलं नाही. तर शेतकरी बांधवांना आता या अनुदानाचं नेमकं वितरण कधी होणार? तर या अनुदानाच्या वितरणाला सात ते आठ सात ते आठ दिवस लागू शकतात. कारण की जोपर्यंत सरकारकडे या शेतकरी बांधवांचा पूर्णपणे डाटा जात नाही तोपर्यंत सरकार या अनुदानाचं वितरण करणार नाही. तर शेतकरी बांधवांना हे अनुदान येणार आहे. हे अनुदान हेक्टरी पाच हजार रुपये, दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये दहा हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. हे अनुदान शेतकरी बांधवांना येणार आहे. पण काल सरकारकडे पूर्णपणे डाटा पोहोचला नसल्यामुळे, कारण की कुठं तलाट्याचा संप असेल, शेतकरी बांधवांना कागदपत्र पत्र देणं शक्य झालं नाही, त्यामुळं सरकार कृषी विभागाचा काही संप असेल, कारण सुट्ट्या असतील, याच्यामुळं सरकारकडं पूर्ण कागदपत्र पोहोचली नसल्यामुळं सरकारनं कापूसाचं व सोयाबीनचं अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केलेलं नाही. तर शेतकरी बांधवांना येणाऱ्या सात ते आठ दिवसाच्या आत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापसाचं व सोयाबीनचं अनुदान हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांना हे होतं कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना दिलासा देणारं म्हणजे की काल दहा सप्टेंबरला जो अनुदान वितरित होणार होतं पाच हजार रुपये ते झालं नाही, पण येणाऱ्या सात ते आठ दिवसामध्ये अनुदान हे अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.